नमस्कार, मी श्वेता. माझ्या Shivansh foodies या रेसिपी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अशीच एक सोपी रेसिपी इथं घेऊन आलेलो आहोत, तर ती म्हणजे आहे महाराष्ट्रीयन पद्धतीची कढी रेसिपी. तर ताकाची कढी कशी बनवायची ती आज आपण इथं बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला या चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीने दाखवल्या जातात आणि ते पण लाईव्हमध्ये. तर आपण सुरुवात करूया, तर ताकाची कढी कशी बनवायची ते. तर सुरुवातीला आपण मिक्सरचं भांडं घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला घालायची ती म्हणजे हिरवी मिरची. तर इथं आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या इथं घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण घेणार आहोत तो म्हणजे लसूण. लसणाच्या काही पाकळ्या त्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या. आता यामध्ये आपण घालणार आहोत तर चवीप्रमाणे मीठ. आपल्याला जेवढं चवीप्रमाणे मीठ लागतंय तेवढं यामध्ये आपण घालून घ्यायचं. यामध्ये थोडेसे घालणार आहोत आपण जिरे आणि मिक्सरला सुरुवातीला पाणी न घालता आपण बारीक करून घेऊया. तर सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी न घालता बारीक करून घेऊया. हे जे काही आपण मिश्रण बारीक केलेलं आहे यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचं. यामध्ये आपण थोडीशी अशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचं.
तर हे बघा, आपली अशी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. तर ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, आता एका प्लेटीमध्ये आपण जे काही मिश्रण आपण बारीक केलेलं आहे ते काढून घ्यायचं. ताकाची कढी अगदी सोप्या पद्धतीने आज इथं आपण बनवणार आहोत. तर तर कोथिंबीर घातल्यामुळे अगदी छान प्रकारे त्याला वास येतो. तर आता आपण इथं एक वाटी दही घेतलेला आहे. आता याचा आपण ताक तयार करून घेऊया. आपण ताकाची कढी बनवतोय, त्यासाठी दह्याचा आपण ताक तयार करून घेऊया. तर सुरुवातीला थोडंसं दही टाकायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं आणि परत एकदा मिक्सरला फेटाळून घ्यायचं.
तर आता हे बघा, अशा प्रकारे आपलं जे काही ताक आहे ते आपण इथं तयार केलेलं आहे. तर उरलेलं दह्याचं ताक पण आपण तयार करून घेऊया. तर त्यामध्ये घालायचं थोडंसं पाणी आणि मिक्सरला छान असं फेटाळून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपलं ताक इथं तयार झालेलं आहे. तर चला आपण कढी बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला कढई घ्यायची, जी काय आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे ती बारीक चिरून घ्यायची. आता कढई छान अशी गरम झालेली आहे, तर त्यामध्ये आपण सुरुवातीला एक पळी तेल टाकूया. आपण जे काही हे मीठ, मिरची, लसूण, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे, तर यामध्येच आता थोडं बेसन पीठ घालून घ्यायचं. आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ लागेल तेवढे आपण बेसन पीठ घालून घेऊया. तर साधारणतः मी दोन चमचे आपण बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं एकत्र मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीही ॲड करू शकता. आता तेल छान गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालूया आपण सुरुवातीला मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचा आहे जिरा, थोडासा कढीपत्ता, यामध्ये घालायची थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर आणि आपण जे काही सारण तयार केलं आहे ते त्यामध्ये घालायचं. आणि यामध्ये आपण थोडं थोडं करून ताक घालणार आहोत. तर अशा प्रकारे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालूया आपण एक ग्लास पाणी. एक ग्लास पाणी घालून घ्यायचं. आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ कढी बनवायची आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं.
तर अशा प्रकारे आपली जी काही ताकाची कढी आहे आपण अशा प्रकारे तयार करू शकतो. तर वरून थोडीशी कोथिंबीर आणि एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. तर अगदी सोप्या पद्धतीची आपण जी काही आहे ती ताकाची कढी बनवू शकतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान प्रकारे आपली जी काही कढी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीसोबत कढी खाऊ शकता. एक दहा मिनिटासाठी छान उकळी येऊन द्यायची.
तर अशा प्रकारे आपली जी काही महाराष्ट्रीयन पद्धतीची जी काही कढी आहे ती तयार झालेली आहे. बघा, अगदी छान प्रकारे आपली जी काही कढी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी छान प्रकारे आपली जी काही ताकाची कढी आहे ती आपण छान प्रकारे तयार केलेली आहे. जर अशा साध्या सोप्या रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपली कढीसोबत तुम्ही भात खाऊ शकता. तर भेटूया अशा पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you.